मित्रांनो, हे बघू शकता, पाव किलो चिकन आहे. 150 ते 200 ग्रॅम आमचं चिकन आहे. किती झालं आहे बघा. हे जर आपण बाहेर घ्यायला गेलो तर 200-300 रुपये जातील. आपलं बघा, स्वस्तात रेडी झालं आहे आपली चिकन चिल्ली, एक नंबर अशी. नमस्कार मित्रांनो, konkankar devya YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिकन चिल्ली रेसिपी दाखवणार आहे. होममेड घरी बनवणार आहोत. कसं बनवतात ते सर्व दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. पाठी बघू शकता, मयंक आहे हा बघा. या साईडला बघू शकता मित्रांनो, बोनलेस चिकन घेतलं आहे पाव किलो. आता याला मॅरिनेशन करायचं आहे. मित्रांनो बघा, आता मॅरिनेशनसाठी काय काय घेतो आम्ही. हे बघा, सर्वप्रथम आलं लसूण पेस्ट टाकतोय. याच्यानंतर बघा तिखट टाकतोय, तिखट मसाला. हा बघा, तिखट मसाला ॲड केला आहे. आता हळद टाकली आहे थोडी. त्याच्यानंतर बघा कॉर्नफ्लॉवर पीठ.
कॉर्नफ्लॉवर,
हे बघा, जेवढं तुमचं चिकन असेल तेवढं घ्या. आणि याच्यानंतर बघा लिंबू आहे आपलं, लिंबू पण पिळून घ्यायचं याच्यामध्ये. तर याच्यामध्ये मीठ पण ॲड करून घ्यायचं आपण आधीच. हा कोणता मसाला आहे?
हे काळी मिरीची पावडर.
ह्या बघा, ब्लॅक पावडर पण टाकते त्याच्यामध्ये, काळी मिरीची पावडर.
आता त्याला मिक्स करायचं.
आता याचं <clears throat> marination करून घ्यायचं चांगलं. तर या साईडला बघा मित्रांनो, व्यवस्थित अगदी मॅरिनेशन करून झालं आहे. हे बघा, आता त्याला अर्धा तास ठेवायचं असंच.
आता त्याला अर्धा तास ठेवून द्यायचं.
तर या साईडला बघा मित्रांनो, आपला अर्धा तास झाला आहे. आता आपण चिकन चिल्ली बनवायला घेऊया. मित्रांनो बघू शकता, गॅसवर आम्ही तवा ठेवला आहे. आता ह्याच्यामध्ये ते सर्व तळून घ्यायचं आहे चिकन. हे बघा, एक एक सोडायचे आहे आणि पीस लांब करायचे आहे चिकनचे, म्हणजे बारीक आणि लांब करायचे आहे. हे बघा मित्रांनो, इथे चिकन शिजतंय आपलं. चिकनचे पीस लांब करायचे, छोटे नाही करायचे, एकदम लांब लचक करायचे आपल्या चिल्लीसारखे.
तर मीडियम गॅसवरती मित्रांनो 5 ते 10 मिनिटं हे पीस शिजवून घ्यायचे, तळून घ्यायचे एकदम. तर मित्रांनो 5 ते 10 मिनिटं हे फ्राय करून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. तर या साईडला बघू शकता मित्रांनो आपले पीस झालेत, आता काढून घेऊया आपण. पूर्ण फ्राय करून घ्यायचे. हे बघा, हे बघा पूर्ण फ्राय करून झाले आहेत पीस. मित्रांनो चिल्लीसाठी लागणारं साहित्य बघा, हे बघा भोपळी मिरची आहे, शिमला मिरची, आणि या साईडला बघा कांदे आहे, कांदा, लसूण आहे, आलं आहे आणि एक मिरची आहे. आणि यांची साईज बघा मोठी आहे, एकदम बारीक पण नाही चिरले, मीडियम साईज आहे सर्व. आणि या साईडला बघू शकता कॉर्नफ्लॉवर पीठ पाण्यामध्ये टाकून ठेवलं आहे. आणि या साईडला रेड चिल्ली सॉस आणि इथे सोया सॉस आहे आणि इथे टोमॅटोचा सॉस आहे. हे बघा. तर या साईडला बघू शकता मित्रांनो तवा ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे.
तेल टाक,
आता याच्यामध्ये बघा काय काय टाकतो आम्ही.
अद्रक,
अद्रक टाकलं, त्याच्यानंतर लसूण टाकायची,
मिरची आहे,
मिरची एक आधी आहे. हे बघा असं ढवळून घ्यायचं.
थोडं ऑइल,
हे बघा थोडं भाजल्यानंतर याच्यामध्ये कांदा ॲड करायचा
शिमला,
आणि याच्यानंतर शिमला मिरची ॲड करायची. तर मित्रांनो लवकर शिजावं म्हणून याच्यात मीठ पण ॲड करायचं थोडं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं मित्रांनो, हे बघा.
थोडंसं पाणी आहे, थोडं वेळ शिजू द्यावं.
आणि तर मित्रांनो याच्यावरती 2 मिनिटं झाकण ठेवायचं, 2 मिनिटात ते शिजेल. तर बघा मित्रांनो 2 मिनिटं झाले आता आम्ही झाकण काढलंय. आता याच्यामध्ये एक एक सॉस ॲड करायचं. कोणतं सॉस आहे?
Dark soya sauce.
Soya sauce add केलं हे बघा.
आता हे रेड चिल्ली,
रेड चिल्ली सॉस आता ॲड करणार आहे बघा.
सॉस.
हे बघा, आता याच्यामध्ये टोमॅटो सॉस ॲड करणार. 3 सॉस आम्ही ॲड केले, रेड चिल्ली, सोया सॉस आणि टोमॅटो सॉस. आता हे सर्व ढवळून घ्यायचं व्यवस्थित. वास बघा मित्रांनो, एकदम मस्त येतोय. असंच आपल्याला बाहेर चायनीजच्या गाडीवर भेटतं. हे बघा, असंच असतं ते पण.
आता त्याच्यात पीस टाकायचे.
आता याच्यामध्ये आपले चिकन फ्राय केलेले पीस ॲड करायचे. हे बघा, आणि ढवळून घ्यायचं ते. हे बघा, ढवळत राहायचं. आणि याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर पीठ ॲड करायचं, आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेलं. हे बघा,
पाणी थोडं ओतायचं.
हे बघा, कॉर्नफ्लॉवर पीठ ॲड करायचं, म्हणजे ते घट्ट होतं एकदम असं.
पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, त्याला ग्रेव्ही बनते त्याची. रेस्टॉरंट टाईप झालं आहे. हे बघा,
आता गॅस बंद करायचा.
झाली रेडी आपली.
थोडंसं मीठ टाकतो.
थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये. मगाशी टाकलंय आम्ही ऑलरेडी, थोडंसं टाकणार आहोत.
झालं.
आता गॅस बंद करायचा. आपली चिल्ली रेडी झाली आहे. हे बघा, हे बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता, आपली चिल्ली रेडी झाली आहे. ही बघा, एकदम हॉटेल टाईप. ही बघा, एक नंबर अशी झाली आहे. आता तुम्हाला मी टेस्ट सांगतो कशी झाली आहे. तर मित्रांनो बघू शकता, या साईडला चिल्ली आहे. आता मी टेस्ट सांगतो. मयंक घे. ही बघा, कशी झाली आहे मयंक?
एक नंबर.
एक नंबर मित्रांनो झाले आहे, एकदम हॉटेलसारखं झालं आहे, रेस्टॉरंटसारखं. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. चिकन चिल्ली एक नंबर झाले ना, तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला असे तर या साईडला बघू शकता मित्रांनो, 2 मिनिटात ताट खाली झालं आहे एकदम. तर मित्रांनो, हा चिकन चिल्लीचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन. हे बघा मयंक आहे इथे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला परत नवीन व्हिडिओ भेटू.